दक्षिण मुंबईच्या जागेबाबत सागर बंगल्यावर खलबतं. फडणवीसांच्या उपस्थितीत सागर बंगल्यावर खलबतं झालेली आहे. तर नार्वेकर, आशिष शेलार, पियुष गोयल आणि लोढा यांच्यात चर्चा झालेली आहे. दक्षिण मुंबईच्या जागेसाठी नार्वेकर आणि लोढा यांचं नाव आघाडीवर आहे. महायुतीचे दक्षिण मुंबईचे उमेदवार नार्वेकर असतील की लोढा असतील, कोणाचं नाव अधिकृतपणे जाहीर केलं जात आहे याकडे लक्ष असेल. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून घेऊया. गणेश, अनेक जागांचा तिढा कायम आहे. मुंबईतल्या तर काही जागांबद्दल अजूनही अधिकृत घोषणा नाहीये. आता त्यातलीच एक जागा दक्षिण मुंबईची, अंतिम नाव कुणाचं फायनल झालं का या चर्चेत तरी?
श्रुती, नक्कीच या जागेवर अद्यापही निर्णय झालेला नाहीये. मात्र या सगळ्या जागांसंदर्भात काल सागर बंगल्यावर रात्री उशिरा ह्या खलबत आहे ती झालेली आहे. कारण की राहुल नार्वेकर आणि मंगल प्रभात लोढा गेल्या काही दिवसांपासून या मतदारसंघामध्ये आहेत, ते प्रचार करताना पाहायला मिळतात. त्यामुळे नेमकं राहुल नार्वेकर यांना उमेदवारी मिळते की मंगल प्रभात लोढा यांची वर्णी लागते हे देखील पाहणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
कारण की दोघंही आमदार आहेत ते दोन्ही याच लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत आणि त्यामुळे दोघांचा दांडगा अनुभव देखील म्हटला जातो.
हम्म.
कारण की मंगल प्रभात लोढा देखील सहा वेळेस एकाच मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. तर राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष आहेत, त्यांनी देखील आता shivsena आणि राष्ट्रवादी संदर्भात घेतलेले काही महत्त्वाचे निर्णय असतील, त्यामुळे राहुल नार्वेकरांची वर्णी लावतायत की मंगल प्रभात लोढा यांना ही जागा देतात हे देखील पाहणं आता गरजेचं आहे.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद गणेश, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर एक महत्त्वाची घडामोड म्हणता येईल, दक्षिण मुंबईच्या जागेवरचं नाव अजूनही निश्चित झालेलं नाहीये. याच संदर्भात सागर बंगल्यावर मोठी खलबत झालेली आहे. फडणवीसांच्या उपस्थितीत महत्त्वाच्या नेत्यांची बैठक झालेली आहे. दोन नावं चर्चेत आहेत, नार्वेकर आणि लोढा. मात्र अंतिम नाव कोणाचं जाहीर होत आहे याकडे लक्ष असेल. तर दक्षिण मुंबईचा जो उमेदवार आहे तो अद्यापही ठरलेला नाहीये. मुंबईतल्या जागांबाबत अद्यापही काही अधिकृत घोषणा झालेली नाहीये. दोन जागांवरचे निर्णय अजूनही होणं बाकी आहे. दक्षिण मुंबईचा उमेदवार कोण याबद्दल भाजपची मोठी खलबत झालेली आहे. फडणवीसांच्या उपस्थितीत सागर बंगल्यावर ही खलबत झालेली आहे.